नमस्कार, Aparna's Kitchen मी अपर्णा आज एक तुम्हाला असा पदार्थ दाखवणार आहे की जो आपल्या हेल्थला अतिशय सगळ्यांच्या चांगला आहे आणि ब्रँडेड बॉक्स याचे खूप महाग मिळतात. तर हे आहे सोया मिल्क आणि त्यापासून आपण केलेली आहे कॉफी आणि इथे स्ट्रॉबेरी शेक केलेला आहे. तर बघा, सोया मिल्क करायला अगदी सोपं असतं. पंधरा ते वीस रुपये लिटर आपल्याला घरी केलं की मिळतं, स्वस्तात होतं आणि हा व्यवसाय म्हणून करायलाही छान आहे. याचं मी पूर्ण तुम्हाला हवं असेल त्यांना गाईड करेन. तर आपण पटकन पाहूया सोया मिल्क कसं करायचं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक मात्र नक्की करा. सोयाबीन मिल्क करण्यासाठी आपण आता काय काय प्रोसिजर करणार आहे ते पाहूया. असे हे बाहेर बाजारामध्ये सोयाबीनचे दाणे मिळतात, आपल्याला माहिती आहे. दळणामध्ये सुद्धा बघा बरेच जण सोयाबीन घालतात. तर असे सोयाबीनचे दाणे आपण एक वाटी घेतलेले आहेत, म्हणजे साधारण शंभर ग्रॅम, आणि ते भिजत घालायचे आहेत. हे रात्री मी भिजत घातलेले आहेत बघा. साधारण सात आठ तास तरी हे दाणे आपल्याला भिजावे लागतात. आणि हे काय होतं, भिजल्यावरती थोडेसे आंबूस होतं, तर त्याचा वास जाण्यासाठी आपल्याला हे दोन तीनदा धुवावे लागतात. आता मी हे बघा पहिलं पाणी सगळं काढून टाकते आणि पुन्हा आपण दुसरं पाणी घेऊया त्यामध्ये. आता आपण ही प्रोसिजर पूर्ण करणार आहे. पाणी घालायचं यामध्ये आणि हाताने हलकेच चोळायचं, म्हणजे त्याची सालं सगळी वर निघून जातात. हे बघा, सालं निघतात त्याची दिसतंय. सर्व सालं याची निघायला पाहिजेत, म्हणजे रंगही स्वच्छ राहतो आणि उग्रपणाही कमी होतो, कारण सोयाबीन ऑलरेडी थोडं उग्र असतंच. नंतर ते कसं करायचं, त्याचा उग्रपणा कमी ते बघूया. रात्री भिजवलं की सकाळी करता येतं. अतिशय पौष्टिक दूध आहे हे. Aparna's Kitchenचे व्हिडिओ प्रथम पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईकही करा. हे बघा, सगळी सालं अशी याची निघालेली आहेत, अगदी पातळ सालं आहेत आणि त्यामुळे आपलं स्वच्छ होतं आणि उग्रपणा कमी होतो. हे पहिलं पाणी पुन्हा मी काढून टाकतेय आणि परत चांगलं पाणी आता आपण घालायचं आहे. असं एखादं लाल वगैरे असेल, दुसरं काहीतरी मिक्स असेल तरी. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करायचं आहे. तुमची क्वांटिटी कशी असेल तसं साधारण एक वाटीसाठी आपल्याला एक लिटर पाणी भरपूर होतं. टप्प्याटप्प्याने आपण यामध्ये पाणी घालणार आहे. असं हे सोयाबीनची पेस्ट झालेली आहे बघा, अगदी बारीक, साधारण एक मिनिटमध्ये हे मी बारीक केलेलं आहे. त्याला गाळून घ्यायचे. कसं गाळायचं आहे ते बघूया. आपण इथे ही चाळण घेतलेली आहे किंवा गाळणी घ्यायची आहे आणि त्याच्यावरती असं कॉटनचं कापड आपण हे डबल घातलेलं आहे. हे कापड घालून त्याच्यावरती आपल्याला हे गाळायचं आहे.
बचत गटांच्या महिलांसाठी हा अतिशय चांगला व्यवसाय होऊ शकतो. याचं तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन हवं असेल तर माझा त्र्याऐंशी एकोणतीस एकोणतीस चौऱ्याऐंशी नव्याण्णव हा फोन नंबर आहे, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मला. ज्यांना याचं बिझनेसमध्ये रूपांतर करायचं आहे तर घरगुती उत्तम व्यवसाय आहे. आता पुन्हा यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. याच्यामध्ये ॲडव्हान्स मशिनरी आहे, सालं काढायची, बारीक करायची, सगळे आहे. त्याची मी माहिती मग सांगते आणि यातनं काय पदार्थ बनवायचे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिलात की तुम्हाला कळेल. हे बघा, सगळा चोथा हा आता आलेला आहे, दिसतंय तुम्हाला. हा चोथा वेस्ट करायचा नाही, म्हणजे हा पण पौष्टिक असतो. तर याच्यामध्ये आपण कणिक मळताना, भाकरी करताना हा वापरू शकतो. इतर याचे भरपूर पदार्थ होतात, ते आपण नंतर पाहणार आहोत. असं सगळं आपण गाळून घेतलंय आणि आता याच्यामध्ये अजून आपल्याला पाणी घालायचं आहे. साधारण आपण एक लिटर हे तयार केलेलं आहे. जाड पातेल्यामध्ये आपण हे ओतायचं आहे आणि उकळायचं आहे आणि सतत हलवायचं आहे. आपल्याला माहिती आहे की सोयाबीनमध्ये सगळ्यात जास्त प्रोटीन असतं, कारण प्रोटीन कमी असलं की मुद्दाम सोयाबीन खायचा सल्ला दिला जातो. त्याच्यामध्ये पोटॅशियम आणि आयर्न ही भरपूर आहे. म्हणजे जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांना तर सोयाबीन दूध तर अगदी रोज प्यायलाच पाहिजे. याचे वेगळे वेगळे प्रॉडक्ट पण केले जातात, जसं टोफू म्हणजेच पनीर आहे, आईस्क्रीम आहे. मी याच्यावर भरपूर रिसर्च केला आहे म्हणून सांगितलं. ज्यांना अधिक माहिती आहे त्यांनी मला फोन करून कॉन्टॅक्ट करा. त्याची कन्सिस्टन्सी बघा, खूप घट्टही नको आणि पातळही नको. मंद गॅसवरती जाड भांड्यामध्ये नाहीतर इंडालियमच्या भांड्यामध्ये असं आपण हे उकळायचं आहे चांगलं. उकळताना असा फेस यायला लागला की तो मात्र आपल्याला काढून टाकायचा असतो. सगळ्यांनी याचं भिशीमध्ये तुम्ही किती पार्टीला त्याचं मुद्दाम तुम्ही कोल्ड्रिंक करा, कारण मिल्कशेक करा, काहीतरी मस्त असं आईस्क्रीम करा आणि सांगा की हे कशाचं आहे ओळखा. तुम्हाला बघा मी सांगते, नक्की आवडेल सगळ्यांना, कळणारही नाही. कारण आज बऱ्याच जणी हल्ली ना दूध नको दूध नको म्हणतात, त्यांना तर हा उत्तम पर्याय आहे. हे असंच आपण ठेवलं तर दोन दिवस व्यवस्थित राहतं, मध्ये आधी मात्र उकळायला लागतं, साय ही याच्यावर मध्यम अशी येते. आता मी गॅस बंद करते आणि पुढे आपण काय करणार आहे पाहूया. मस्त तुम्हाला याची मी कॉफी आणि मिल्कशेक दाखवणार आहे. साखर घ्या, त्यामध्ये आपण हे गरम गरम सोया मिल्क घालणार आहे. बघा गाईच्या दुधासारखा रंग आहे याचा.
वा मस्त. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की लाईक करा, कराल ना? आणि याच्यापासून टोफू कसं करायचं तेही आपण करणार आहे, कारण पनीर तर सगळ्यांना आवडतं आणि हे अतिशय पौष्टिक असतं. आणि आपण याचा आता यानंतर कारण दाखवणार आहे मी स्ट्रॉबेरी शेक किंवा मिल्क शेक. मी पिऊन बघते कसं वाटतंय ते. मस्त, एकदम छान, कळणारही नाही. तुम्ही नक्की करून पहा मात्र. हां, आता आपण करूया इथे कोल्ड्रिंक. यासाठी आपण एक चमचाभरच साखर घेतली, थोडी ज्यांना हवी त्यांनी घ्या. इथे आपण क्रश घातलाय किंवा तुम्ही सिरप असेल ते घाला, इसेन्स तुम्हाला जे काय हवं असेल ते. आणि हे थंड दूध. मस्त होणार आहे. थोड्याशा याच्यावरती मी अशा एक चार पाकळ्या गुलाबाच्या घालते. किती सुरेख झालेला आहे पहा.